त्याबद्दल काही बोलणं उचित ठरणार नाही.
अंजली दमानिया यांनी तुमची भेट घेतली होती, तुम्हाला सगळे पुरावे दिले, मुख्यमंत्र्यांना पण दिले, तुम्ही ते पुरावे
दादा दादा
मला मला हे पुरावे दिलेले नव्हते.
पाहिले?
दादा गेल्या
उगीच गैरसमज कृपा करून करू नका. तुम्ही पत्रकार मित्र असं मस्तपैकी काही ना काही बातम्या तिखट मिठी मसाला लावून त्या सांगत असता. मध्ये मी काल पण बोलून गेलो. आता वर्षा बंगल्यावर तुला एखादा बंगला तुझ्या संपादकाने अलॉट केला फ्लॅट, तर कधी जावं हा तुझा अधिकार आहे ना. काय अलॉट केलं तर गेलंच पाहिजे असं काही नाही. मुख्यमंत्र्यांची या मुलीची दहावीची परीक्षा आहे आणि त्याच्यावर मुलींना सांगितलं की परीक्षा झाल्यावर आपण वर्षावर जाऊ. त्याच्यावर काय नुसत्या प्रत्येक चॅनलला मुख्यमंत्री वर्षावर जाणार नाही जाणार, त्या वर्षा बंगल्यात काय पुरलंय, वर्षा बंगला पाडणार, वर्षा बंगल्याच्या जागी नवी वास्तू होणार. अरे कुणी सांगितलं तुम्हाला? मध्ये तर त्या सव्वीस जानेवारीला कोण सांगतायत त्याच्यावर पण विश्वास विश्वासार्हता त्या व्यक्तीची किती आहे ते तपासून बातम्या दिल्या तर माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला.
दादा गेल्या
परवा ऐका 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 थांबा आता आता सव्वीस, अरे थांब ना जरा, काय तुला जरा ऐकायचं का नाही? सव्वीस जानेवारीला बातम्या आल्या की एकवीस जिल्हे होणार. किती? एकवीस. मुख्यमंत्र्यांना माहित नाही जिल्हे होणार आहे, अर्थमंत्र्यांना माहिती नाही, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना माहित नाही, रेव्हेन्यू मिनिस्टर चंद्रशेखर बावनकुळेंना माहित नाही. आम्ही पण म्हणतोय कुणी यांना बातम्या दिल्यात, काय दिल्यात. म्हणजे खरंच तुम्ही तुमची विश्वासार्हता कमी करताय, लोकांचा विश्वास. आता मी तर हेच सांगणार आहे की बघा त्या बातम्या खऱ्या आहेत का, कुठं चर्चा पण नाही हो, तरी बातम्या त्या ठिकाणी देतात.
त्यासाठी तुम्हाला विचारतो त्यासाठीच तुम्हाला विचारतो.
आणि आता मग सांगितलं ना, माझ्या बातम्यांवर जरा विश्वास ठेव चल. त्यामध्ये तुम्ही आता जे सांगितलं, अंजली दमानिया ताईंनी मला जी माहिती दिली ती मुख्यमंत्र्यांना दिलेलीच माहिती मला दिली, कारण ती माहिती घेतल्यानंतर मी त्याची सगळी पाहिली आणि त्याबद्दल माझं मुख्यमंत्र्यांशी नंतर बोलणं झालं. ते म्हणले दादा हीच माहिती त्यांनी मला दिली. आता जर राज्याच्या प्रमुखांना जी माहिती दिली तीच माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की ह्याच्या संदर्भातलं काय करायचं त्याबद्दल शेवटी राज्याचे प्रमुख यांना त्यांनी आपण ठरवा असं मी सांगितलं.
दादा पुणे शहरात दादा पुणे शहरात गेल्या तेरा महिन्यात गेल्या तेरा महिन्याचा डेटा काढलाय, त्याच्यामध्ये जवळपास त्र्याण्णव ठिकाणी गाड्यांची तोडफोड झाली, सतरा ठिकाणी कोयत्याने हल्ले झाले.
काल तू माझं भाषण ऐकलं?
हो, ऐकलं दादा.
हा, मग काल मी स्वतः राज्याच्या प्रमुखांच्या बद्दल समोर काल येरवड्याला त्याच्या आधी बिबवेवाडीला झालेला उल्लेख सगळा केला.
कायदा
मी सगळ्यांना त्याच्यावर सीएम साहेबांनी पण कडक शब्दामध्ये ज्या काही सूचना करायच्या त्या केल्या. आम्ही ते खपवून घेणार नाही. आम्ही तुम्हाला गाड्या देतोय. आता पण रेल्वे पोलीसचे अधिकारी आलेले होते, त्यांनी मला सांगितलं की आम्हाला दोन गाड्या पाहिजेत. मी ताबडतोब त्या मंजूर केल्या. शेवटी पोलिसांच्याकडनं ज्यावेळेस आपण अपेक्षा करतो की त्यांनी कायदा सुव्यवस्था चांगला ठेवावा, त्यांनी या वेडेवाकडं वागणाऱ्यांचा बंदोबस्त करावा, त्यावेळेस आपण पण त्यांना सगळ्या गोष्टी तिथे दिल्या पाहिजे. म्हणून त्यांच्या इमारती बांधून देणं, त्यांच्या गाड्या व्हेकल्स उपलब्ध करून देणं, त्यांची संख्या वाढवून देणं, त्यांच्या ज्या काही महत्वाच्या बाबी असतील त्या सोडवणं, यामध्ये राज्याचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री पण लक्ष घालतात आणि अर्थमंत्री म्हणून माझ्यावर जी जबाबदारी असती ही पण जबाबदारी मी पार पाडत असतो.
दादा, राहुल कारवाई करणारे राज्य सरकार राज्य सरकार कारवाई करणार आहे.
लाडकी बहीण योजना.
त्या संदर्भामध्ये तक्रार पोलीस स्टेशनला आलेली आहे. पोलीस स्टेशन त्याबद्दलची चौकशी करेल आणि त्या चौकशीमध्ये त्यांनी जे काही वक्तव्य केले ते तर युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलणं हे तर पुन्हा कधी महाराष्ट्र खपवून घेणार नाही. वास्तविक अशा व्यक्तींनी थोडंसं तारतम्य ठेवून, भान ठेवून अशी वक्तव्य त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि नंतर काही काही ठिकाणचे राजीनामे दिले वगैरे असल्या गोष्टी ऐकायला मिळतात, परंतु शिवाजी महाराजांचा काळ होता तो सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशीचा होता. आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहे. कशा करता हे? आणि सगळ्यांना, तुम्हालाही माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, देशालाही माहिती आहे, शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जरा कुठलं काही विधान चुकीचं झालं तर ते महाराष्ट्राला अजिबात सहन होत नाही, जनतेला सहन होत नाही आणि लोकांनाही सहन होत नाही. असं असताना या लोकांनी असं अजिबात बोलता कामा नये. त्याच्यामुळं त्यांनी जे बोललेलं वक्तव्य ते संबंधित पोलीस खात्यांनी, अधिकाऱ्यांनी तपासून घ्यावं आणि त्याच्यामध्ये जे काही कारवाई करता येत असेल ती कडक कारवाई करावी.
राज ठाकरेंनी काही दिवसांपूर्वी टीका केलेली आहे. महाराष्ट्र विधानसभेचा जो निकाल आहे तो राज्याला पटलेला नाही असं त्यांनी म्हटलंय. तुम्हाला ज्या अपेक्षित जागा होत्या दोन पाच एक्केचाळीस जागा मिळाल्यात आणि तुमच्यावर मोदींनी भ्रष्टाचार म्हणून आरोप केला आणि तुम्हाला आत घेतलं, तर अशा पद्धतीने आत घेणार होते.
ते कोण ते कोण त्यांनी त्यांचं वक्तव्य केलं त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं आहे. जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे. आम्हाला ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सतराच जागा मिळाल्या, एकतीस जागा मिळाल्या नाही. त्यावेळेस आम्ही रडत बसलो नाही, आमची एक जागा आली, आम्ही काय करायचं. अरे तुम्हाला तुमच्या मुलाला निवडून आणता येत नाही आणि तुम्ही आम्हाला गप्पा मारता. त्यावेळेस आम्ही कष्ट घेतलेले होते, आम्ही मेहनत घेतलेली होती, तुम्ही सगळे बघत होता. मागेही मला एका लोकसभेच्या निवडणुकीला माझ्या मुलाला निवडून नाही आणता आलं, दुसऱ्या निवडणुकीत माझ्या पत्नीला निवडून नाही आणता आलं. जे नाही लोकांनी कौल दिला, त्याच्यात काही ईव्हीएम मध्ये गडबड झाली नाही. जनतेने मतदान केलं ते आम्ही लोकशाहीमध्ये मान्य केलं पाहिजे.
राहुल गांधी लोकसभेपेक्षा विधानसभेला जे मतदार वाढले त्याबद्दल प्रश्न विचारतायत आणि ते म्हणतात की एवढे कसे काय, जे पाच वर्षात वाढले नाही ते एका तीन
अरे
सत्तर लाख.
महिन्यात कसं काय वाढले?
त्यांना म्हणा तुम्ही तपासा, तुमची टीम नेमा, त्यांची ती आमच्या ज्यांच्याकडे तपासणीचा अधिकार आहे ते हो का. हे का आता उद्या उद्या आठ तारीख ना, उद्या आता दिल्लीचा निकाल लागल्यावर पण.
हो.